पॅन्टालून्स या आदित्य बिर्ला फॅशन अँड रिटेल लिमिटेडच्या भारतातील आघाडीच्या फॅशन रिटेलरने पुण्यातील एसजीएस मॉल येथे नवीन रूपांतरित केलेले स्टोअर लॉन्च केले. भारतातील प्रख्यात अभिनेत्री श्रिया पिळगावकर यांच्या हस्ते या सुधारित स्टोअरचं उद्घाटन करण्यात आलं, जेथे भव्य सेलिब्रेशनमध्ये स्टार पॉवर दिसण्यात आली. 19,350 चौरस फूट जागेवर पसरलेल्या या स्टोअरमध्ये समकालीन लेआउटसह ऐसपैस जागा, लक्षवेधक डिस्प्ले आणि सुधारित डिझाईन आहे, ज्यामधून उत्साहवर्धक शॉपिंग अनुभव मिळतो. देशभरातील निवडक स्टोअर्समध्ये राबवण्यात येणाऱ्या ब्रँडच्या मोठ्या सुधारणा उपक्रमाचा भाग म्हणून हे उत्साहवर्धक परिवर्तन करण्यात आले. पुण्यातील पहिले पॅन्टालून स्टोअर आहे. नवीन रूप घेतलेले स्टोअर खरेदीदारांना फॅशनचा शोध घेण्यास आणि एकाच ठिकाणी सर्व उत्पादने मिळण्यास मदत करण्यासाठी डिझाईन करण्यात आले, ज्यामध्ये आधुनिक ट्रेंडिंग रनवेपासून ॲक्सेसरीज, कलर कॉस्मेटिक्स आणि फ्रॅग्रन्सेसचा समावेश आहे.
नमस्कार, मी श्रेया पिळगावकर. आज मी पुण्यात आले आहे पॅन्टलून्सच्या नवीन स्टोअरच्या लॉन्चसाठी आणि खूप सुंदर स्टोअर आहे, स्पेशियस आहे आणि पॅन्टलून्स हे असं ब्रँड आहे जे म्हणजे मी लहानपणापासून पॅन्टलून्स होतंच. सो ज्या प्रकारे ब्रँडनी स्वतःला इव्हॉल्व्ह केलं आहे, that's very credible. आणि आजही I think मी तर पॅन्टलून्समध्ये शॉप करतेच, पण I think variety एवढी आहे की at any occasion, for anything इथे तुम्हाला ऑप्शन्स मिळू शकतात. So I'm very happy to.